दिले. तर ही दृश्य आपण पाहतोय अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरच्या कोटला गावामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. रस्त्यावर आक्षेपार्ह मजकूर लिहिण्यात आला होता, काही बॅनर छापण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप सुद्धा आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले होते. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे आक्षेपार्ह मजकूर होते, ते हटवण्याची आमची मागणी होती, ते मजकूर हटवण्यात आले आणि त्यानंतर दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाल्यानंतर कारवाईची मागणी करण्यात आली होती, कारवाई सुद्धा झाली, कारवाईला सुरुवात सुद्धा झाली, तरीही रास्ता रोको करण्यावर एक गट ठाम होता आणि त्यानंतर मग पोलिसांकडून या आक्रमक झालेल्या गटावर लाठीचार्ज करण्यात आला. त्या लाठीचार्जच्या वेळची ही दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. कोटला गावामध्ये हा सगळा प्रकार घडलेला. दृश्य आपण पाहतोय, लाठीचार्ज करण्यात आला त्यावेळची दृश्य आहेत. अहिल्यानगरमध्ये सध्या परिस्थिती तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं कारण नेमकं काय आहे, तर काही आक्षेपार्ह मजकूर लिहिण्यात आला होता. हा आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यावरून दोन गटात तणाव निर्माण झाला. तो मजकूर, त्या मजकुराचे बॅनर हटवण्याची मागणी होती, ते बॅनर हटवण्यात सुद्धा आले. मात्र त्यानंतर एक गट आक्रमक होता. त्या गटाचं असं म्हणणं होतं की कारवाई करण्यात यावी. अर्थात कारवाईला सुरुवात झाली होती अशी सुद्धा माहिती मिळते. मात्र रास्ता रोको करण्यात येत होता, मुस्लिम समाजाकडून हा रास्ता रोको करण्यात येत होता. मुस्लिम समाजातला एक गट होता जो गट आंदोलनावर ठाम होता आणि त्यानंतर पोलिसांनी आक्रमक होत लाठीचार्ज केलेला आहे. आपण अगदी काही वेळापूर्वी आमदार संग्राम जगताप यांच्याशी सुद्धा बोललो, त्यांनी सुद्धा आपल्याला या सगळ्या प्रकरणासंदर्भात माहिती दिलेली आहे. तर लाठीचार्ज झाला त्यावेळची ही दृश्य आपण अहिल्यानगरमधून पाहतोय. कोटला गावामध्ये आंदोलकांना आवरण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर आक्षेपार्ह मजकूर लिहिला गेला. आमदार संग्राम जगताप यांनी सुद्धा या मजकुरावर आक्षेप घेतला आणि हा मजकूर योग्य नाही अशी भूमिका आमदार संग्राम जगताप यांनी सुद्धा अगदी काही वेळापूर्वी पुढारी न्यूजशी बोलताना मांडलेली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, या आक्षेपार्ह मजकुरावरून नेमकं काय काय घडलेलं आहे अहिल्यानगरच्या रस्त्यांवर. तर लाठीचार्ज झालेला आहे, मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी म्हणून हा लाठीचार्ज केलेला आहे. त्याचीही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहतोय. तर आमदार संग्राम जगताप यांनी आवाहन केलेलं आहे की अहिल्यानगर अशांत करण्याचा प्रयत्न करू नये. नऊ दिवस हे नवरात्रीचे आहेत, नवरात्रीच्या दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, हीच आमची आणि सरकारची भूमिका आहे असं आमदार संग्राम जगताप यांनी अगदी काही वेळापूर्वी पुढारी न्यूजशी बोलताना सांगितलं. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार ramkadam फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. ramkadam जी, अहिल्यानगरमधला हा सगळा प्रकार आहे, आधी हा तर हा प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचलाय का? पोहोचला असेल तर नेमकं काय घडलंय?
नाही, नेमकं काय घडलं याची माहिती अजून आलेली नाही.
हम्म
मला नुकतंच कळलं, मी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये होतो, पण मला माध्यमांकडून कळलं की त्या ठिकाणी काही एका छोट्याशा परिसरामध्ये तणाव निर्माण झाला होता आणि पोलिसांनी त्या पूर्ण तणावावर पूर्णपणे पोलिसांचं आता नियंत्रण आलेलं आहे.
बर
निश्चितपणे याची चौकशी केली जाईल. कशामुळे ही घटना घडली, काय कारण होतं, ही घटना घडवण्याच्या पाठीमागचे सूत्रधार कोण होते, त्यांचा याच्या पाठीमागे उद्देश काय होता, या सगळ्या गोष्टी सखोल चौकशीनंतर समोर येतील. पण तुर्तास आपल्या माध्यमातून त्या भागातल्या लोकांना किंवा इतरही लोकांना सगळ्यांना मी विनंती करेन की हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वतःचं सर्वत्र लक्ष आहे, तर त्याच्यामुळे कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन प्रशासनाचं काम योग्य ठिकाणी त्या ठिकाणी करेल. तशा प्रकारचे निर्देश, झालेल्या प्रकरणाची पूर्ण चौकशी या सगळ्या टप्प्याटप्प्यानं होत राहतील. पण तुर्तास लोकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
बरं राम कदमजी, आत्ता आम्ही काही वेळापूर्वी संग्राम जगतापांशी बोललो, ते तिकडचे नगरचे स्थानिक आमदार आहेत, तुमच्या सरकारमधलेच आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आक्षेपार्ह मजकूर लिहिण्यात आला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की नगर जिल्हा अशांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे, नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. तुम्हाला असं सगळं दिसतंय नगरकडे पाहताना?
नाही, माझं या संदर्भामध्ये मला मी अजून मला माहिती घेतली नाही. मी नक्की माहिती घेईन आपला फोन झाल्याच्या नंतर आणि माहिती व्यवस्थित घेतल्याच्या नंतरच त्यावर बोलता येईल.
बर
पण नेमका मजकूर काय लिहिला होता, कोणी लिहिला होता, त्या मजकुरात आक्षेपार्ह काय होतं, या सगळ्या गोष्टी सखोल माहिती घेतल्यानंतर समोर येतील. पण तुर्तास जी मला माहिती मिळाली की त्या ठिकाणी जो तणाव निर्माण झाला होता तो पोलिसांनी आता पूर्णपणे त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण आहे. तर त्याच्यामुळे तुर्तास मी पुन्हा एकदा सांगेन की कुणी अफवांवर विश्वास ठेवू नये, त्या सगळ्या गोष्टी नियंत्रणात आलेल्या आहेत.
बरं, धन्यवाद राम कदमजी Pudhari Newsशी बातचीत केली त्यासाठी. यानंतर आपले प्रतिनिधी उमर सय्यद थेट अहिल्यानगरहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. उमर, हा सगळा प्रकार जो घडलेला आहे, म्हणजे अगदी काही वेळापूर्वी हा प्रकार घडला असेल, मात्र या सगळ्याकडे पाहताना दोन समाजात तेढ निर्माण व्हावी यासाठी कुठेतरी प्रयत्न सुरू आहे असं वाटतं. नेमकं काय घडलंय आधी तर सविस्तर ते समजून घेऊया. काय मजकूर मजकूर काय होता ते राहू द्या, मात्र कोणी मजकूर लिहिला होता, नेमकं काय घडलेलं आहे, कशा प्रकारे तेढ निर्माण झाली, पोलिसांनी इतकी आक्रमक भूमिका काय घेतली, सविस्तर बोलूया.
हा, नक्कीच आपल्यासोबत सध्या एस पी साहेब आहे, नगर नगर शहराचे D S P sir live. Sir काय सांगाल सर, सर काय सांगाल आज दो, दोन गटात? हा तो कुठेतरी सर बोलत नाहीये, मात्र अहिल्यानगर शहरामध्ये आज सकाळी एक मजकूर रस्त्यावर लिहिण्यात आला होता आणि त्यामुळे कुठेतरी एका मुस्लिम समाजाची भावना दुखावली आणि त्यामुळं मुस्लिम समाज आक्रमक झाला. कुठेतरी कोतवाली पोलीस ठाणे या ठिकाणी आरोपींवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी त्यांनी सुरुवातीला मोर्चा काढला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर एक संशयित आरोपीला देखील अटक करण्यात आलं. मात्र कुठेतरी सर्वच आरोपींना अटक करा, यामागे आणखीन काय आरोपी आहे असं सांगत मुस्लिम समाजाच्या वतीने नगर संभाजीनगर महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. हा रास्ता रोको आंदोलन एक तास चालला, मात्र कुठेतरी पोलीस समजूत काढत होते. मुस्लिम समाजातील जो एक गट होता तो आक्रमक झालेला होता. लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करा अशी मागणी तो करत होता, मात्र कुठेतरी त्यांची समजूत निघत नव्हती आणि म्हणून आक्रमक झालेला तो गट आहे तो नगर संभाजीनगर जो महामार्ग आहे म्हणजे कोटला परिसर या ठिकाणी जो रास्ता रोको सुरू होता तो तिथून नगर शहराकडे निघाला आणि त्यामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये बाचाबाची झाली आणि पोलिसांनी शेवटी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि त्यामुळे जो पूर्ण जो गट होता, जो जमा होता तो पूर्णपणे पांगलेला आहे. सध्या अहिल्यानगर शहरात तणावपूर्ण शांतता आहे, मात्र कुठेतरी अनेक दिवसापासून नगर शहरामध्ये एक दोन्ही गट असतील, धार्मिक भावना दुखवण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होतात, आरोपी अटक होतात, मात्र आरोपी जरी अटक झाले तर नगर शहरामध्ये ही जी काय धार्मिक भावना दुखवण्याची एक प्रकारे पद्धतच आता सुरू झालेली आहे आणि त्याचाच एक आता उद्रेक म्हणावं की काय, आता पोलिसांनी एका गटावरती लाठीचार्ज करत जमा पांगवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो
विक्रांत सर,
खरं आहे उमर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हे काही आजचं नाहीये. नगर शहरामध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्येच एकंदरीत धार्मिक भावना दुखावणं, दोन गटात तेढ निर्माण करणं वगैरे हे प्रकार मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं घडतायत. अगदी काही वेळापूर्वी संग्राम जगतापांशी आपण फोनवर बोललो, त्यांनी म्हटलं की या आधी मुस्लिम समाजाकडून काही बॅनर लावण्यात आले होते, आमचा त्यावर आक्षेप होता. नेमकं हे सगळं का घडतंय? म्हणजे राजकारणासाठी हे घडवलं जातंय का? दोन गटात तेढ निर्माण करणं हे नगरमधल्या राजकारणासाठी कोणाकडून केलं जातंय का उमेर?
आता विशेष म्हणजे यामध्ये आणखीन एक ट्विस्ट म्हणजे उद्या अहिल्यानगरमध्ये ए I am I एमचे नेते खासदार असदुद्दीन ओवैसी यांची सभा पार पडणार आहे.
बर
अहिल्यानगर शहरातील जो मुस्लिम बहुल इलाका आहे मुकुंदनगर, या मुकुंदनगरमध्ये असदुद्दीन ओवैसी यांची सभा उद्या संध्याकाळी होणार आहे आणि कुठेतरी आज घडलेला हा जो प्रकार आहे तर याला एक प्रकारे एक राजकारणाचाच वास येत असल्याचं कुठेतरी चित्र आपल्याला जाणवत आहे. कारण उद्या ओवैसींची सभा होणार, आज कुठेतरी धार्मिक वातावरण खराब होतंय, धार्मिक भावना दुखावल्या जातात, शहराचं वातावरण खराब खराब केलं जातंय, जनजीवन सगळं जे आहे तर ते सामान्यांना वेठीस धरलं जात आहे. खरं तर असे प्रकार अनेक दिवसापासून घडत होते. विशेष म्हणजे I love मोहम्मदचे पोस्टर देखील काही मुस्लिम बहुल भागामध्ये लावण्यात आलेले आहे. बरेलीमध्ये ज्या प्रकारे हिंसा घडली त्यानंतर ठिकठिकाणी मुस्लिम बहुल भागामध्ये I love मोहम्मदचे बॅनर लावले लावले लावण्यात आले होते आणि त्यानंतर हा जो आता धार्मिक भावना दुखावल्याचा प्रकार समोर आला आणि त्यामुळं कुठेतरी आक्रमक होत एक गट शहराकडे निघाला असताना पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी त्यांच्यावरती लाठीचार्ज करून तो जमाव पांगवण्यात आला.
हो
विक्रांत सर,
बरं उमेर, आता आणखी एक प्रश्न असा आहे की नगरच का, नगरमध्येच मागच्या काही दिवसांपासून हे सगळे प्रकार का घडतायत? हिंदू मुस्लिम वाद नगरमध्येच घडवण्याचा प्रयत्न का केला जातोय? नगरची सामाजिक, भौगोलिक, राजकीय परिस्थिती तशी आहे का, त्याविषयी बोलू.
नाही, नक्कीच नगरची सामाजिक भौगोलिक ही जी परिस्थिती ती खूप वेगळी आहे. संत महंतांचा हा जिल्हा आहे, मात्र कुठेतरी झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतरच हे सगळे प्रकार घडत आहे अशी एकंदरीत चर्चा सर्वसामान्यांमधून उमटत आहे. कारण राष्ट्रवादी अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे युतीमध्ये आहे आणि कुठेतरी विधानसभेला मुस्लिम समाज आक्रमक झाला होता आणि त्यावेळी राष्ट्रवादीला मतदान करणार नाही अशी काहीशी भूमिका होती आणि अशी चर्चा नगर शहरामध्ये आहे असं आपण डायरेक्टली असं बोलू नाही शकत, मात्र ती ती चर्चा आहे.
हो
आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतरच जास्त धार्मिक भावना दुखावण्याचा प्रकार असेल, नगर अशांत करण्याचा प्रकार असेल, हे सर्व जे प्रकरण आहे ते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या नंतरच आपल्याला या संत महंतांच्या जिल्ह्यामध्ये सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हो
विक्रांत,
बरं उमेर, आत्ताची नेमकी नगरमधली परिस्थिती काय? आत्ता तुमच्या शेजारून एक बाईक गेली, त्यावर दोन पोलीस बांधव जे आहेत, पोलीस कर्मचारी जे आहेत ते बसलेले होते. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय?
नक्कीच या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. हा जो परिसर आहे हा कोटला परिसर आहे आणि कोटल्या परिसराच्या मागील बाजूसच नगर संभाजीनगर महामार्ग आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेकांचे छोटी वसाहत आहे, या ठिकाणी घरं आहे, आपल्याला महिला देखील बाहेर दिसतील आणि या पलीकडे नगर संभाजीनगर महामार्ग आहे आणि त्याच महामार्गावरती सध्या हा रास्ता रोको गेल्या एक तासभरापासून सुरू करण्यात आलेला होता.
हो
आता सध्या तणावपूर्ण शांतता नगर शहरामध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेन्सिटिव्ह जे चौक आहे, जे वस्ती आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एस पी असतील, डी एस पी असतील, त्याच ॲडिशनल एस पी असतील, त्याचप्रमाणे पोलिसांचा पूर्ण फौजफाटा, आर सी पी जे राईट्स पथक आपण ज्याला म्हणतो ते देखील आता रस्त्यावर उतरून ठिकठिकाणी बंदोबस्त देत आहेत. विक्रांत,
बरं, आता पोलीस सज्ज झालेले आहेत, पोलिसांकडून ही सगळी व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. नगरमधल्या राजकीय नेत्यांकडून काही प्रतिक्रिया समोर आल्यात का आतापर्यंत या सगळ्या प्रकरणासंदर्भात? त्यांच्या काय भूमिका आहेत?
नाही, नक्कीच आता दुसरा जो गट आहे तो देखील आक्रमक होताना पाहिला. आत्ताच एक इन्फॉर्मेशन मिळाली आहे की या मुस्लिम समाजाच्या ज्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी एका संशयिताला जे पोलिसांनी ताब्यात घेतलंय तर त्या संशयिताला चुकीच्या पद्धतीने ताब्यात घेतलंय आणि त्याला सोडण्यासाठी आता दुसरा गट पण आक्रमक होताना दिसतोय. दुसरा गट पण आता काही वेळातच आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहे. मात्र ज्या पद्धतीने आता जमावावरती या ठिकाणी लाठीचार्ज झालेला आहे तर त्यामुळे आता पोलीस त्या दुसऱ्या गटाला आंदोलन करण्याची किंवा निवेदन देण्याची परवानगी देणार का हे देखील आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
बर
आणि त्याच त्याचप्रमाणे उद्या जी ओवैसीची सभा होणार आहे नगरमध्ये, खासदार असदुद्दीन ओवैसी यांची जी सभा होणार आहे त्याला देखील आता या पार्श्वभूमीवर परवानगी मिळते का हा देखील आता तितकंच महत्त्वाचा भाग आहे, ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हो
कारण विशेष म्हणजे मुस्लिम भोवतील गेल्या पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी सोबत असलेले मुस्लिम समाजाचे काही नगरसेवक आणि काही सामाजिक कार्यकर्ते ते उद्या ओवैसींच्या सभेमध्ये पक्षप्रवेश देखील करणार होते अशी चर्चा देखील होती आणि तेच कार्यकर्ते विधानसभेपूर्वी विधानसभेच्या निवडणुकीला आणि त्यापूर्वी राष्ट्रवादीसोबत काम करत होते आणि यावेळी आता ते ए I am I am मध्ये पक्षप्रवेश करणार होते अशी चर्चा होती.
बर
मात्र आता सध्या जो घडलेला प्रकार आहे, ज्या पद्धतीने पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे, जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या पद्धतीने तणावपूर्ण शांततेचं वातावरण नगर शहरामध्ये उद्भवलेलं आहे, तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं उद्याची सभेला देखील पोलीस परवानगी देणार का हे देखील पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रांत सर.
बरं उमेर, या सगळ्या घडामोडींकडे तुमचं लक्ष असू द्या आणि तुम्ही जोडलेले राहा. पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो, मात्र त्याआधी पोलिसांनी काही प्रतिक्रिया दिलेली आहेत, पोलिसांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते एकदा आपण ऐकूया.
रांगोळी जमिनीवर काढून त्या माध्यमातून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या अशा स्वरूपाचा हा गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर आठशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोनशे नव्याण्णव वगैरे या कलमानुसार दाखल केलेला आहे. याच्यामध्ये जे दोन संशयित आरोपी आहेत त्यापैकी एका संशयित आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. संबंधित आरोपीला सन्माननीय न्यायालयासमोर हजर करून ahilyanagar शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना आणि समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवा, गैरसमज याच्यावर विश्वास ठेवून त्या माध्यमातून कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन करावं असं मी ahilyanagar पोलिसांच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतो.
तर पोलिसांनी केलेलं हे आवाहन आपण पाहिलेलं आहे. पोलिसांनी सांगितलेलं आहे की शांतता राखण्यात यावी, तसंच आवाहन खरं तर सर्वांकडूनच करण्यात येतंय. ही दोन दृश्य आपण पाहतोय. रास्ता रोको वेळी rada झाला आणि त्यानंतर कोटला गावामध्ये लाठीचार्ज झाला. नेमकं प्रकरण काय घडलेलं आहे आपण आधी ते थोडं समजावून घेऊया. सगळ्यात आधी काही आक्षेपार्ह बॅनर हे लावण्यात आलेले होते मुस्लिम समाजाकडून, ज्यावर हिंदू समाजाचा आक्षेप होता. त्यानंतर आज रस्त्यावर काही आक्षेपार्ह मजकूर लिहिण्यात आला होता, ज्यावर मुस्लिम समाजानं आक्षेप घेतला. मुस्लिम समाजानं त्यासंबंधित कारवाई व्हावी अशी मागणी केली. कारवाईला सुरुवात झाली, एका संशयित व्यक्तीला अटक करण्यात आली. मात्र मुस्लिम समाजातल्या एका गटाचं असं म्हणणं होतं की ही संपूर्ण कारवाई नाहीये, आणखी काही जण यामध्ये आहेत, त्यांनाही अटक करण्यात यावी, त्यांनाही ताब्यात घेण्यात यावं. त्या कारवाई संदर्भात आता त्या मागणीसाठी म्हणून मुस्लिम समाज हा रस्त्यावर बसला होता. रास्ता रोकोला सुरुवात झाली होती. हा रास्ता रोको सुरू असताना पोलीस आणि हे मुस्लिम आंदोलक या मुस्लिमान मुस्लिम आंदोलकांचा एक गट यांच्यामध्ये बाचाबाची झाली. संपूर्ण मुस्लिम समाज नव्हे तर त्यांच्यातला एक गट जो आंदोलनावर ठाम होता त्यांच्यात बाचाबाची झाली आणि त्यानंतर हा सगळा लाठीचार्जचा प्रकार अहिल्यानगरमध्ये घडलेला आहे अशी माहिती आता अहिल्यानगरमधून समोर येते. बरं, राजकीय नेत्यांशी बोलल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्याशी आपण बोललो. त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्याच्या अनुषंगानं ahilyanagar जिल्हा अशांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो होऊ नये. नऊ दिवस नवरात्रीचे आहेत, नऊ दिवस शांतता असावी, ahilyanagar शांत राहावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. ते नगरचे स्थानिक आमदार आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे. अशी सगळी परिस्थिती आता ahilyanagar जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय. त्या संदर्भातली दृश्य सुद्धा पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय.
आपल्यासोबत उमेर सय्यद आपले प्रतिनिधी आहेतच, आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया. उमेर, आपण अहिल्यानगरमधल्या आत्ताच्या परिस्थितीविषयी बोलत होतो, पोलिसांनी केलेलं आवाहन आपण ऐकलेलं आहे, राजकीय नेत्यांची जी भूमिका आहे ती सुद्धा आपण ऐकलेली आहे. नेमकं काय घडतंय आत्ता नगरमध्ये? आता शांतता आहे?
नक्कीच आता सध्या तणावपूर्ण शांतता शहरामध्ये आहे. ज्या पद्धतीने पोलिसांनी जमावला पोलिसांनी जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला, लाठीचार्ज केला आणि त्यानंतर सध्या तणावपूर्ण शांतता आहे. ठिकठिकाणी जे सेन्सिटिव्ह चौक असतील, वस्ती असतील त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. राईट्स जे आर सी पी आहे त्यांचं पथक देखील आता शहरामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता जो सकाळी घडलेली घटना आहे त्याच्यानंतर अहिल्यानगर शहरामध्ये संपूर्ण आता तणावपूर्ण शांततेचं चित्र समोर दिसत आहे.
बरं, आता तणावपूर्ण शांतता असली तरी उमेर, तुम्ही अगदी काही वेळापूर्वी बोलताना म्हणाला होतात की आता जो दुसरा गट आहे, दुसरा जो समाज आहे तो सुद्धा आंदोलनाच्या तयारीत आहे. त्या संदर्भातली काही अपडेट समोर येते का? तिकडून आंदोलन केलं जाणार आहे का? कारण जर आंदोलन झालं तर परिस्थिती आणखी चिघळू शकते अशी परिस्थिती आहे.
त्यांनी या धार्मिक भावना दुखावल्याच्या प्रकरणामध्ये ज्या संशयित आरोपीला अटक ताब्यात घेतलं होतं तर त्याला चुकीच्या पद्धतीने ताब्यात घेतलं गेलं अशी एका गटानं.
बर उमेर, उमेर या सगळ्या परिस्थितीकडे, अहिल्यानगरमधल्या या सगळ्या घटनेकडे आणि त्याचे उमटत असलेले पडसाद या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुम्ही सुद्धा लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद, तुम्हाला थोडं थांबवतो या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.